आमचं ते देवघर आहे ना, तिकडे आम्ही चाललो आहे. जिकडे आमची गौराई माता आहे तिथे पूजायला.
चल.
तुमचा झाला काय?
येतोस ना?
झाला? चला जाऊया.
मग स्वदेशी आली होती. आमच्याकडे नव्हते, स्वदेशी आली होती.
वानमध्ये बघा काय काय खायला भेटतं आपल्याला. काकडी, कारल्या, सुपारी,
इकडे या.
करिंदा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी आज आहे गौरीपूजन आणि आज हौशे आहेत, गौरी होसतात आज. आणि ज्यांचे नवीन लग्न झालेले आहेत तर त्यांचे पण हौशे आहेत. म्हणजे पूर्व नक्षत्र येतं, त्यामध्ये पहिले जे असतात लग्न झालेले पहिले हौशे आज आहेत. गेल्या वर्षी पण होते आणि आज पण आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरीपूजनचा पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. आणि मी आता पूजा करतोय, सकाळी उठलो आहे, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आहे. ते आमच्या तगारीवरती आहेत नाही बघा, कळे आहे ते बघा. आता फुलं होती थोडी, बाबा काढून घेऊन गेले. आता थोडी मी अजून शोधायला आलो होतो. मला जास्वंदीचं फुल हवं होतं. जास्वंदी एवढे आहेत पण आता पावसाळ्यात थोडी फुलं कमी येतात. ते बघा जास्वंद पण आहे आणि फुलं कमी असतात. आणि वाडीत कसे कळे वेळे असतील ना ते आदल्या दिवशी काढून ठेवतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी पसवतात. जास्वंदीचं फुल काय भेटलं नाही, बघूया खालती वडिलांना बोललो आहे येताना भेटलं तर घेऊन या, कारण खालती किंजळवाडीत असू शकतो, तिकडे जास्वंदी भरपूर आहेत लावलेल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हौसा, पिऊचं हौसा वगैरे आहे. आज हौसाला वगैरे जातील. खालती गौर आहे आमची, कालच गौर मातेचं आगमन झालं आहे. तर आमच्या खालच्या मोठ्या घरात आहे, हे जे मूळ घर आहे आमचं, आणि तिथे सगळे हौशे वगैरे होणार आहेत, हौसाला वगैरे जाणार आहेत, तर ते सर्व आपल्याला बघायला मिळेल. आणि आलेला आहे सोमवार, तर गौरी होसतात त्या दिवशी आमच्याकडे नॉनव्हेज असतो, बकरा वगैरे कापतात किंवा घरी चिकन वगैरे असतो. पण सोमवार आला आहे त्यामुळे काय नॉनव्हेज वगैरे काहीच नसणार आहे. चला ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर आज आपल्याला गौरीपूजनचा हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला सकाळचे 9:30 झालेत. बघा, वातावरण भारी आहे आमच्या घराच्या इथलं. चला पूजा करून घेऊया फटाफट. कसला जबरदस्त पाऊस पडतोय बघा, सकाळची वेळ आहे. कसल्या पावळ्याला धार लागल्यात बघा. नुसता जरा कुठं बाहेर जाऊ देत नाही, सगळा नुसता चिखल चिखल, जरा सुकू देत नाही जमीन. पूर्ण गणपतीवर पाऊस धुमाकूळ घालतोय बघा. आता पण आलाय जोरदार एकदम. चला इकडे देवपूजा झाली आहे आणि इकडे हौशे भरायला घेतले आहेत भाऊचे आणि दीपा भरते हौशे. हे किती हौशे आहेत आगे? किती? सहा. सहा. ओके, 1 2 3 4 5 6. अच्छा, हे ताटातले देवांचे आहेत ना, गणपतीचा आणि आपल्या देवाचा.
आईस
अच्छा,
देवाचा एक आईस.
ताटात भरून.
ओके, तेवढे हौशी रेडी करतात. हे बघा हौशावरती बघा. ओके, हे विडे भरलेले आहेत. याच्यामध्ये बघा काकडी आहे, काकडी, कारलं, पडवळ आणि करिंदा पण लावलं ना, करिंदा, सुपारी असं सगळं आहे भरलेलं. चला नवीन नवरी आली हौसा घेऊन हौसायला.
माझ्या हातात गेलं.
हे गौरीजवळ जाऊन आली खालती. ओके,
सांगा ते कोणाच्या ना ते.
हे जा हौसा घ्या चिकू. होय चला बाय बाय. माझी अजून तयारी काहीच नाही झाली. आता ज्या नवीन नवऱ्या आहेत ना त्या हौशी वगैरे घेऊन येतात आता गणपतीजवळ. ही एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं, तर तिचा हौसा बाकी होता. बाकी होता ना की हौसा गेल्या वर्षी झाला नाही हिचा हौसा बाकी होता, तर ते आज हौसायला आले.
पंधरा नाही.
आता सगळ्यांचे पूर्ण वाडी फिरणार, नंतर मग सासऱ्यात जाणार. चला पहिलं घरच्या गणपतीजवळ हो असणार आणि नंतर मग खालती गौरीजवळ जायचं आहे.
तेल पडलं, तेल सांडलं बरोबर.
मोठ्या गणपतीकडे.
आपल्या मेन घरात खालती.
नाही पाहायचं नाही लागत नाही,
हा. अरे थांब.
पडतंय ते, ते टाका मारायला लागेल तिथे.
थांब ना गप्पा शिकू.
झालं.
पडतं तुम्ही नाही माझंच आहे. अहो ते बार.
चला गौराई मातेच्या इथे जाऊया हौसायला.
हे चिकू चटका लागेल.
थोडे फोटो क्लिक करू बाहेर जाऊन तिथे. मस्त आमच्या इथे जबरदस्त असा नजारा आहे मागे बाहेर इथे.
दीपा चप्पल
आमचं ते देवघर आहे ना, तिकडे आम्ही चाललो आहे, जिकडे आमची गौराई माता आहे तिथे पूजायला.
चल
तुमचा झाला काय?
येतोस ना
झाला? चला जाऊया. बराच वेळ गेला, वेळ झाला बराच. <laughs> हां
मी पण जाऊ काय? मी पण जाऊ काय?
चिकू?
हा, वाजले किती?
आमच्या भविष्य लेटच असतात. आई.
हे ऐकत नाहीत आज काय. एक मॅचिंग. आणि खालती बुलबुटीत आहेत, पाय सटकतात.
घरपर्यंत जाऊ. पाण्यात पाय सटकले
काय साठी?
ठीक आहे, बाबूची इकडून आली शॉर्टकट.
चला, आमच्या इथे देवघर आहे, तर इथे गौराई माता बसलेली आहे. गौराई माता विराजमान झालेले आहेत इथे. बाबूचे पण आले. बेबी फोटो काढायला आली नाही मग अशी. आम्ही मस्त फोटो क्लिक केलेले आहेत. चला, आपण आता आलेलो आहे गौराई मातेच्या इथे हौसा हौसायला. हे बघा गणपती बाप्पा.
पाहुणं कोण
साडीचं आईला विचार. फक्त होसा देस फक्त मोठी बहीण
एक दिवस गेली दोर कोणचं भोसं नवीन आलं गो. अशी आता ना गुन्हे राजांच्या आल्या सुनचा शिपल्या दोन म्हटलं कोणतं होसं नवीन आलंय.
आईजवळ सुख देस, आईजवळ देस.
न पडलं तर तसं नाही हो.
हा.
ला.
होय.
मग तुमची स्वतःची आली होती सून.
आमच्याकडे नव्हती आली होती.
सदेची आली होती.
आली होती. तिच्याकडे होसा दिल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही कधी.
चल गे काकू, बाय बाय. जेवण झालं ना? आज काय सगळं व्हेज नाही, <laughs> वार आला ना, सोमवार आहे आज. असं उद्या आता बुधवारीच करीलच काय होईल ते नॉनव्हेज चिकन वगैरे. हां हो आहे ना, करून जाणार. चल बाय बाय. चला इथून होसून झालं आहे.
पहिला हा घे तू, तो घे.
पैसे नाही ना, पैसे नाही म्हणजे
पडला. पकड जरा.
जास्त भरलेला
पाण्यात नाही मोडतो.
असेल तो
भरलेलाच घेतो.
मला पंच पण नाही ना.
पैसे नको पानाचं
पंच पण नाही माझ्याकडे.
मी नंतर.
मजा वाटते का?
माझ्याचं ठेवा ना.
बस झाले.
येतं घ्या.
काय ठेवायलाच पाहिजे असं नाही.
काय पुसकस पण नाही की का तू?
वानमध्ये बघा काय काय खायला भेटतं आपल्याला. काकडी,
देवला काहीच नाही गेला ना.
कारला, सुपारी,
इकडे या.
देव नाही गेला ना.
करिंदा.
आणि मला पंचपल दे जरा.
ए असा घे, अशी उभी राहा.
काय पण
बस फक्त हे ठेवायचं. बस बस ठीक आहे तुझे.
आयुषला लावलीस तरी चालेल तिकडे टिकलं.
तिथे लावलीस तर तिथे लावलीस
हां, तिथं लावा. हां, यंदा लावू नको हा, यंदा का.
पकडा, असं पकडा, असं. हा, इकडे कर.
हो, चिकूचा फेवरेट झाला ताट. चला, आज चण्याची भाजी आहे, चणा बटाटा. आणि ती काय बनवली? आमटी.
ते हे दे.
आमटी आहे ती, आमटी, कटाची आमटी.
हो, आमटी आहे कटाची आमटी.
ओके. तर चला, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे आणि चिकून पण आहे ना टी शर्ट चेंज केलं आहे, कारण आम्ही कुठे चाललेलो आहे?
खेळायला क्रिकेट.
खेळायला चाललो आहे. आणि मस्तपैकी गौरीपूजन खूप छान झालं, हौशे पण झाले हौसून आणि चांगले पाया पडलो पण आम्ही आणि चांगले चांगले फोटो पण क्लिक केलेले आज मस्त.
म्हणजे पाया पडायला.
ह्या सर्व आठवणी आम्ही ह्या कॅमेरामध्ये कैद केलेल्या. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
गावाकडचे सण.
गावाकडचे सण, परंपरा आणि आमच्या इकडच्या पद्धती तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
चला, आता आम्ही चाललो क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला.
सगळी पोरं खालती देवळात गेलेत खेळायला आणि आम्ही आता मस्त एन्जॉय करणार. संध्याकाळचे 4 वाजलेत, आता 5-6 वाजेपर्यंत खेळणार मस्तपैकी.
ये धिक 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 धिक.
चला.